नमस्कार मंडळी, स्वागत आहे फॅमिली बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. आपल्या सुरमधुर आवाजाने प्रेक्षकांच्या काळजाचा ठाव घेणारी गायिका म्हणजेच वैशाली सामंत. वैशाली ताईंनी गायलेली गाणी अजरामर आहेत. त्यांनी ऐका दाजीबा या गाण्यातून घराघरात जाऊन चाहत्यांचे मन जिंकले. तर मित्रांनो, त्यांचा एक डायलॉग आहे, 800 खिडक्या 900 दार, हा डायलॉग सर्वांचा आवडता आहे. तर वैशाली ताईंचा जन्म 25 एप्रिल 1974 रोजी महाराष्ट्रात झाला. वैशाली यांनी संगीताचे शिक्षण नाट्यसंगीतकार जो घोषणा मोहिते यांच्याकडे वयाच्या 8 वर्षापासूनच शिकले. तर यांचे पहिले गाणे ऐका दाजीबा या गाण्यातून त्या देशभरात प्रसिद्ध झाल्या. वैशाली सामंत यांनी बंगाली, गुजराती, भोजपुरी असे अनेक भाषांमध्ये गाणे गायली आहेत. 2000हून अधिक मराठी गाणी त्यांनी गायली आहेत. जसं की ऐका दाजीबा, कोंबडी पळाली, नादखुळा, दूरच्या रानात अशी अनेक गाणी त्यांनी गायली आहे. या गाण्यामुळे त्यांना कित्येक पुरस्कार देखील मिळाले आहेत. तसेच वैशाली सामंत यांनी सारेगमप तसेच स्टार प्रवाह वाहिनीवरील मी होणार सुपरस्टार, छोटे उत्साहात यासारख्या TV शोमध्ये न्यायाधीश म्हणून काम केले आहे. तर मित्रांनो, ही आहे वैशाली ताईची गाण्यातील कारकीर्द. तर मंडळी, आज आपण या हुशार सुंदर गायिका असणाऱ्या ताईंचे पत्नी कोण आहेत, काय करतात ते पाहूया. वैशाली ताईंच्या पतीचे नाव दत्तात्रय सामंत असे आहे. हे दोघे लग्नाअगोदर डेट करत होते. या जोडप्यांचे लव्ह मॅरेज आहे. या दोघांना छानसा मुलगा देखील झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला वैशालीताई आवडतात का आणि त्यांचे कोणते गाणे तुम्हाला आवडते ते कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.